तर माझ्या त्याला असं ठेवलं. आज पण बनवली हो का. आता मी बसते, तब्येत आहे ठीक, बघू शकता चेहऱ्यावरनं. हाय, टिकली लावली आणि सगळी कामं आता झाले. थोडं खायला बनवायचं आहे गाईला. सकाळी मी वांग्याची भाजी वगैरे बनवलेली. तर आज आहे 14 फरवरी, व्हॅलेंटाईन डे आहे. व्हॅलेंटाईन डे बनवायचं का फुलवामा? सगळ्या माझ्या भाऊबंधांना आजचा दिवस 14 फेब्रुवारीला पुलवामा हल्ल्यात त्याच्या दे दे. तर खूप मोठा हस्ता झालेला, किती मोठा भयानक, तो विचार पण करू शकत नाही आपण. किती किती फौज वीर जवान होते, किती काय. तर आजचा दिवस तो खूप भयानक आहे. तर सर्व माझ्या भावबंधांना जेवढे ते आजचा दिवस आहे तो खूप भयानक आहे, न विसरणारा, कोणच नाही विसरू शकणार हा दिवस. तर सर्व माझ्या भाऊबंधांना भावपूर्वक श्रद्धांजली. तर आजचाच दिवस असा आहे, आपण तो विसरू शकत नाही, कारण 14 फेब्रुवारी आपलं व्हॅलेंटाईन डे मनवायचं का हा विचार करायचा, माहीत आहे ना, खूप भयानक आहे. त्या दिवशी कोण फोनवर बोलत होतं, कोण काय करत होतं, कुणालाही काय माहीत नव्हतं. तर खूप मोठा भयानक हादसा झालेला. तेव्हापासून आज मी व्हिडिओ टाकणार नव्हती ह्या चॅनलवर, पण चला म्हटलं तसं भावपूर्वक श्रद्धांजली पण देऊन टाकू आणि थोडीफार माझ्याबद्दल काळजी लागली ती पण माहिती देऊ. गायूसोबत, गायू क्या कर रही, छोड दे. हां, का गया बॉल इधर आहे. तर गायूसोबत खेळत होते. हाय थोडं माझं कमी आहे, पोटात दुखणं तरी आहे. हां, तर गायूला आता, हां, गायूला आता मी तिची केस बिस कंगी केली, त्याला रेडी केलेला आहे. तो खेळतोय माझ्याबरोबर. मी कपडे धुतले आता. हां, हेंकी काय देखो तुम्हारी हेंकी, हेंकी द्या.
पप्पा काय?
हां, पप्पा का. तर हाय माझी तब्येत. हां, ठीक आहे. सकाळी वांग्याची भाजी बनवली, चपाती बनवली, पूर्ण घरात ना
आपको कंगा करना, कंगा.
कंगा करना है ना बेटा. तर चला, खूप काही अजून. हा गाय. हां, तर बघा कसं करताय. हां, त्यामुळे ना खूप भयानक वाटतं. त्यांचा परिवार कसा असेल. या एका आईचा मुलगा नाही, आई बापाचा, बहिणीचा भाव नाही, भावाचा पण भाव नाही, एका पत्नीचा वीर जवान पती नाही आणि देशाचा वीर जवान पण खतम त्या दिवशी. म्हणजे खतम म्हणू का काय म्हणायचं, एक बाळ कुणाचं पोटात होतं, कुणाचं जन्माला आलेलं, कुणाचं लग्न ठरलेलं आणि खूप काय म्हणजे त्या दिवसाची घटना आहे. मला खूप आतून का नाही खूप भयानक वाटतं. पहिलं आपण पिक्चर बघायचो लग्नाच्या आधी थोडंफार, एक ईश्वर इकडे या. तर आता खूप जसं आता कळतं आपण, मी इकडून तिकडून फिरायला लागले ना, आता दुनियामध्ये खूप काय कळायला लागलं. पण तो दिवस असा आहे ना, आजचा दिवस तो खूप भयानक आहे. तर मला खूप वाईट वाटतं. 14 फेब्रुवारीचा पुलवामा हमला झाला होता पुलवामामध्ये, तर त्या दिवसाचा इतका भयानक, खूप भयानक आहे, कुणालाच विसरू शकत. फोन आला होता ना, आतून चार्जिंगवरून काढावं लागला आणि फोन आणावं जावं लागलं. तर आजचा दिवस खरंच असा आहे ना, कोण विसरू शकणार नाही आपण, असा दिवस आहे. तर झाला गायुराणी माझं कसं गोल गोल माझा दादा कोंडक्यासारखा फिरतोय माझ्या मागं मागं. तर किचनमध्ये या, किचनमध्ये काय कामाला येईना माणसं, रोज साफ करते. आणि हा इंडक्शन, आणि इंडक्शनवरच्या कढाईवर सुद्धा खूप कमेंट आलेले. साफसफाई इतकी क्लीन छान झालेली आहे ना, कुठं हात ठेवल तिथं सफाई झालेली आहे आपली. आणि तुम्ही बघू शकता इतकी मस्त क्लीन झालेली आहे ना, तुम्हाला एक दिवस दाखवते. पण आता का नाही, एक मिनिट, इंडक्शनवर आपण काय करणार आहे बघा. इंडक्शनवर हा आहे कुकरचा, पण मी भाजी बनवली बरं का, भाजी बनवली इतकी छान बनली, इतकी छान बनती का नाही. वांग्याची भाजी दाखवते तुम्हाला कशी. आणि हां, मी काल पण बनवलेली, आज पण बनवली हो का वांग्याची भाजी आहे.
मम्मा, मला चमचे कशी चमचे?
हा बाबा, हां, सुकी भाजी बनवली. इकडं वांगी आपल्यासारखे नसते. आणि काल काय बनवलं, डाळ बनवली त्या कढाईत. तर कुकरमध्ये आज गायूला बनवायचं, गायू राणीला आपण. तर गायूचंच पहिलं स्टार्ट करू आपण. कुकर साफसफाई करून मी ठेवला, कुकरमध्ये काहीच बनवलेलं नाही मी. तर कुकरमध्ये पहिल्यांदा गायूलाच बनवते. हे सगळं वर ठेवलेलं आहे ना, ती वर पेपर लागलेला आहे ना आपला. तर अंदाज पंच टाकते, तुम्हाला दाखवते की माझी राणी बिटी आहे. गाय. तर ह्याच्यात टाकलंय मी आणि धुवून घेते एक 2-4 पाण्यात. ठीक आहे, धुवून घेते पहिलं, एक मिनिट धुवून घेते. तर मी 3-4 पाण्यात धुतलेलं आहे. थोडंसं वर करते कॅमेरा. आणि एक चम्मच घेते, टेबलस्पून हे घेते.
मीठ टाकून घेते. गायू राणीला बनवायचं आज, नॉर्मल बनवायचं आहे गायूला, कारण गायूला पण आता बरं वाटेना थोडंसं. कुणा कुणाला बरं वाटेना नक्कीच सांगते, कारण खूपच. हा अजून काय टाकून घेते. किशा क्या करते बाळा, क्या कर रही है राजा? बघा तिकडे चमच ते करते वाटतं.
मैं चमत्कार करती हूँ.
तर काय करते गाय?
मैं चमत्कार करती हूँ.
चमच ते का कर रहा? तर चला
मैं चमत्कार करती हूँ.
चमच ते करते बेटा.
चमत्कार करती हूँ.
तो हा ठेवते. तर चमच ते करते वाटतं गायो कॅमेऱ्याच्या मागून. तर वर पेपर लावलाय तिकडं मी ठेवते.
मैं चमत्कार करती हूँ. चमत्कार.
सगळं मसाला भरायचा आहे आपल्याला, फक्त एक कामामुळे थांबलेला आहे.
मैं भी चमत्कार.
तर हे थोडं पाणी पुसून घेते. आपला कुकर नवीन आणलेला आहे, त्याच्यात गायूला बनवते. ठीक आहे, पहिल्यांदाच बनवायला लागलेली आहे मी गायूसाठी. तर कुकर आता काय लावते बघा, ह्याच्यात खिचडी लावते. बघा पुसून आणलेला आहे, गायू राणीसाठीच बनवू. थोडा कॅमेरा तिरका झालेला आहे आपला. तर हे बघा आपला इंडक्शन सुरुवात आहे. तर ठेवूया आपण ह्याला, असं ठेवलं. हे बघा एकच बटना म्हणजे हजारावर ठेवलेला आहे. हा वाजतंय का 2 इंटू ह्याच्यात टट्टी म्हणजे 2 इंटू आवाज आला ना, जसं हॉस्पिटलमध्ये येतं तसं आलं की समजायचं की इंडक्शनवर चालणारं भांडं नाही, कारण ह्याच्या खाली ऑलरेडी ह्या ॲल्युमिनियमचं आहे, तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ टाकलेला आहे कुकरचं. तर मी ह्याला इंडक्शनवर बनवत आहे. आज खिचडी बनवायची आहे गायूला, थोडंसं तिला पण माझा थोडंफार लागलेलं आहे, सर्वांना तसं झालेलं आहे. तर चला आता थोडंसं मी रोटी घेते, छोट्याशा प्लेटमध्ये भाजी घेते आणि बघू आता माझ्या तेव्हा का भाजी घेतली मी, रोटी ठेवली माझ्यासाठी. तर ही बघा, या जेवायला, जेवायला फोन आलाय.
मम्मा.
ठीक आहे, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोणाला?
धन्यवाद.